माझे गेली 50 वर्षाचे सहकारी मित्र श्री संजय शंकर घाडी यांना 1.25 वर्षासाठी उपमहापौर बनवून शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खूप खूप आभार. आज त्यांच्या कार्यालयात त्यांची भेट घेतली आणि मुलाखत घेण्याचा योग आला. त्यांचे जुने सर्वच मित्र सहकारी आज भेटण्यासाठी त्यांच्या कार्यालयात आले होते. त्यांना अभिनंदन करण्यासाठी सर्व उपस्थित होते. Sanjay Ghadi साहेबांचे संपूर्ण परिवार यावेळी त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आले होते. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले.
उपकारच मी या ठिकाणी आहेत असं मी समजतो. आणि आम्ही दोघंही तसे पती पत्नी अगदी विद्यार्थी दशेपासूनच काम करत असल्यामुळे एकमेकांना आम्ही जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे मदत करत असतो.
म्हणजे नेतृत्वाचा ठसा तुमचा आणि संजनाताईंचा हा कायम जनमतात आहे. आणि आज शेवटचा प्रश्न, जे आपले विद्यमान मागाठाण्याचे आमदार आहेत प्रकाश दादा सुर्वे आणि तुमचं जे काम करण्याच्या एकत्र पद्धतीची विषयी थोडक्यात माहिती द्याल का?
कसंही प्रकाशदादा सुर्वेंची आता ही तिसऱ्यांदा निवडून यायची वेळ आहे. 11 वर्ष आता त्यांची आमदार म्हणून या विभागामध्ये काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ते शिवसेनेत आले होते, त्यावेळेला आम्ही अखंड शिवसेनेमध्ये एकत्र सगळेजण काम करत होतो. आणि मी नगरसेवक म्हणून 2017 ते 22 आणि ते आमदार म्हणून दोघांनी एकत्र काम सुरू केलं आम्ही. आणि आमदारांना जो विकास निधी मिळतो तो प्रामुख्याने गृहनिर्माण सहकारी संस्थांमध्ये ते त्याचा उपयोग करू शकतात, स्लममध्येही करू शकतात. परंतु आपल्याच पक्षाचा नगरसेवक असला की आम्ही ते दोघांनी विभाजून घेतलं की नगरसेवक म्हणून मी स्लम विभागामध्ये लोकांची कामं करायची आणि दादांच्या फंडातून गृहनिर्माण सहकारी संस्थांमध्ये, असं आमचं दोघांचं एक ट्युनिंग होतं. दोघांचंच नाही, संपूर्ण आमच्या या मागाठाण्यामध्ये असलेले नगरसेवक नगरसेविकांची असं चांगलं एक समन्वय होता, आजही तसाच आहे. आणि प्रकाशदादा देखील एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे. आमच्यासारखं ते विद्यार्थी चळवळीमधून पुढे आलेले नेतृत्व आहे. त्यामुळे ते एकमेकाला समजून घेणे, कार्यकर्त्याला समजून घेणे, पदाधिकाऱ्यांना समजून घेणं, सगळी मदत करणं हे दोघांकडून आमच्या अतिशय अनेक वर्ष झालं. याच्याही पुढे असंच चांगल्या पद्धतीमध्ये सुरू होऊन आम्ही दोघेही आणि आमचे सर्व संघटनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे महिला पुरुष विभाग प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, गटप्रमुख आहेत, कार्यालय प्रमुख आहेत, हे सगळे मिळून आम्ही या इथे शिवसेना हा पक्ष आता जो आहे आज त्याच्यापेक्षाही अधिक मजबूत करण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करत राहू.
बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपमहापौर माननीय श्री संजय शंकर घाडी यांनी आमच्या आनंदा कांबळे 24 टाइम्स
24 टाइम.
24 time.
24 times आणि विशेषतः आमचं डिंपल ठाकूर प्रेझेंट बोल बॉस बोल ला आपण मुलाखत देऊन आज आम्हाला बहुमूल्य सहकार्य केल्याबद्दल आजच्या पॉडकास्टमध्ये आम्ही तुमचे आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि
चांगले रुग्णालय करावं अशा प्रकारचं तिथले आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी होते, नगरसेवक, त्यांनी दिला होता, परंतु तो प्रस्ताव तसाच राहिला. आता आम्ही सर्व नगरसेवक मिळून त्याच्यासाठी पाठपुरावा करू. तिथेच असं नाही, मुंबई शहरामध्ये KM सारखी, नायरसारखी मोठी रुग्णालय होणं गरजेचं आहे, कारण मुंबई शहरामध्ये येणारा जो नागरिकांचा लोंढा आहे किंवा नागरिकांची येण्याची जी संख्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि खूप गरीब आणि मध्यमवर्गीय लोक देखील या इथे या रुग्णालयांची या मध्ये येऊन आपला उपचार करून घेण्यासाठी खूप धडपड करत असतात. आणि आताच्या असलेल्या अस्तित्वात असलेल्या रुग्णालयांमध्ये देखील चांगली सोयी सुविधा मिळायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी स्वतः रुग्णालयांना भेटी देणं किंवा आरोग्य समितीचे आमचे अध्यक्ष असतील त्यांना बरोबर घेऊन भेटी देणं, महापौर मॅडम आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही ह्या आरोग्य सुविधा चांगल्या करण्यासाठी 100% मी प्रयत्न करणार आहोत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांच्या माध्यमातून महाराष्ट्र धावतोय, प्रगती होते. पण आज या योजना आहे, आज मुंबईमध्ये मोठमोठे एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री की त्यांनी काही अशा मोठमोठ्या योजना उभ्या केल्या आहे, मेट्रोला आकार दिला आहे, याविषयी काही तुम्ही माहिती द्याल का?
राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या मदतीने मुंबई महानगरपालिकेमध्ये खूप चांगले चांगले मोठे प्रोजेक्ट सुरू आहेत. मेट्रो धावते आहे, मेट्रोच्या आणखीन पुढचे टप्पे या ठिकाणी प्रस्तावित आहेत. देवीपाड्यापासून ते ठाण्यापर्यंतचा भुयारी मार्ग नॅशनल पार्कच्या वनजमिनीतून जाणार आहे. त्यामुळे आपल्याकडची दहिसरकडून ठाण्याला जाणारी जी वाहतूक कोंडी आहे ती देखील कमी होऊन जाईल आणि प्रवास अगदी 1-1.5 तासाचा प्रवास 15 मिनिटावरती येईल. अटल सेतूचं काम चालू आहे, सागरी सेतूचं काम चालू आहे, तो देखील सागरी सेतू पुढपर्यंत वाढवण्याचा, पालघरपर्यंतच्या पुढे जाण्याचा प्रस्ताव आहे. अशाच प्रकारचे अनेक मेट्रोसारखे प्रकल्प मुंबई शहरामध्ये भुयारी मेट्रो देखील सुरू झालेली आहे, तो देखील टप्पा वाढवण्याचा प्रयत्न मुंबई महानगरपालिका, राज्य शासन, केंद्र शासनाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि मुंबई शहराला जो वेळ लागतोय प्रवासाला, तो सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब यांनी युती सरकारने ठरवलेलं आहे की अगदी मुंबईच्या दहिसरवरून जर विटीला पोचायचं असेल किंवा मुलुंडवरून विटीला पोचायचं असेल तर जास्तीत जास्त 59 मिनिटं लागली पाहिजेत. अशा प्रकारची वाहतूक व्यवस्था करण्यासाठी प्रयत्न राज्य शासनाचा आहे आणि त्यातला मुंबई महानगरपालिका देखील या ह्याच्यामध्ये मदत आणि सहकार्य निश्चित करेल.
Yes.
25 times Ananda Kamble present.
मागा ठाणे विधानसभा आमच्या शिवसेना शाखा क्रमांक 5चे उपशाखा प्रमुख मोहम्मद सय्यद साहेब आज यांच्याशी हितगुज करताना मुंबईचे उपमहापौर माननीय संजय शंकर घाडी साहेब आज आपले नेते मुंबईचे उपमहापौर झालेले आहे. तर तुम्हाला सय्यद साहेब, सय्यद अहमद साहेब, तुम्हाला कसं वाटतंय?
सर्वप्रथम मी जी 24 तासचा मी खूप आभारी आहे की आपण आमच्यासारख्या सर्वसामान्य आणि उपशाखा प्रमुख शिवसेना क्रमांक 5च्या आम्हाला तुम्ही जो प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नाला कुठेही आता काय सांगू तुम्हाला, एवढं आम्हाला आनंद झालेला आहे की आमच्या शाखा क्रमांक 5ला तो आनंद आमचा द्विगुणित झालेला आहे.
बुके बाजूला घे ना.
कारण की आमचे साहेब नगरसेवक झालेत आहेत, त्यानंतर ते आता उपमहापौर झालेले आहेत आणि खरा विकासाला न्याय मिळालेला आहे. आणि ज्याप्रमाणे आमच्या साहेबांनी काम केलेलं आहे यापूर्वी पण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, आपल्या काही दिवसानंतर म्हणजे 3 वर्ष आपण नगरसेवक नसताना देखील साहेबांनी जे नगरसेवकचं काम केलेलं आहे ते खरोखरच शोभनीय आहे आणि खूप सुंदरसं काम केलेलं आहे. तेच आमचे आता नगरसेवक दुपट्टीने काम करतील उपमहापौर म्हणून आणि पूर्ण मुंबईमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी शाखा क्रमांक 5 विभाग क्रमांक 5मध्ये काम केलं होतं ते आता प्रत्येक मुंबईच्या विभागामध्ये काम करतील आणि आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. आमच्या साहेबांना न्याय मिळालेला आहे आणि सर्व मतदारांनी, महायुतीच्या मतदारांनी तसेच कार्यकर्त्यांनी त्यांना एवढं प्रेम दिलेलं आहे, एवढं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय केलेला आहे. आणि त्यामुळेच आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सर्वांचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमच्या या विभागाचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनी आशीर्वाद देऊन त्यांना परत एकदा उपमहापौर केलेला आहे. मी त्यांचा देखील ऋणी आहे आणि असंच प्रेम सदैव आपण आमच्या Sanjay Ghadi साहेब आणि संजनाताई घाडी मॅडम यांच्यावरती असा ठेवाल हीच अपेक्षा करेन साहेब.
धन्यवाद.
सर्व.